तर भावांनो, बहिणींनो, जय महाराष्ट्र. काल मी गेलतो एक, म्हणजे रस्त्यावरती गॅरेज असतात ना आपले, तसे. माणूस चांगला बनवतो तो पण, काम चांगला करतो तो. त्यांच्याकडे गेलो होतो मी मयूर भाऊच्या इथं. तर कासारवाडीला गेलतो. तर आता तिकडं त्यांनी काय सांगितलेलं मला काल, काल बॅटरी तुमची खराब असेल, बॅटरी नवीन बसवून घ्या. बॅटरीचं पण काम करून घेतलं, त्यानंतर सुद्धा आहे ना माझी बॅटरी तीच तशीच प्रॉब्लेम दाखवायला लागला. मग त्याच्यासाठी मी डायरेक्ट शोरूमला भेट दिली. TVSचं शोरूम आहे KSB चौक. ते आपलं KSB चौक आहे ना, आपल्या इकडं निगडीचा रोड आहे, निगडी भोसरी रोडला आहे ना, त्याच्यामध्ये आहे आपलं हे TVSचे शोरूम आहे. तर इथं प्रॉपरली काही असे कुठलं पार्ट नसेल गाडीचं जे भेटत नसेल. तुमचं पण गाडीचं कुठलंही पार्ट गेलं असेल तर मित्रांनो आहे ना, तुम्ही आहे ना डायरेक्टली डायरेक्ट आहे ना शोरूम आल्यालाच भेट द्या. का म्हणजे बाहेरच्या तुम्ही मेकॅनिकवाल्यांकडे जायचे ना, तर त्यांच्याकडे एक पार्ट आहे, एक पार्ट उपलब्ध नसतोय. हा, छोटं मोठे काम तुमचे आहे जे आता जसं काय थोडं ब्रेक नाही लागणं किंवा छोटा मोठा क्लच तुटले, हे काम तुम्ही करू शकता. पण गाडी सर्व्हिसिंग करायची असेल तुम्हाला, आपल्या खास म्हणजे रिक्षा भावांना सांगतो, तर भावांनो काय माहिती का, डायरेक्ट आहे ना शोरूमवाल्यालाच भेट द्या. काही लोक तुम्हाला प्रॉपरली सांगतील का तुमच्या गाडीचं काय गेलं. त्यांच्यापाशी एक ना मशीन असते, ते डायरेक्ट आपल्या कुठल्या गाडी म्हणजे सेन्सर म्हणतात. सेन्सर म्हणले तर बघा हे असे असतं नाही ते सेन्सर. ते सेन्सरला आहे ना ती लोक लॅपटॉप असतो त्यांचा, त्याच्यावर सगळी माहिती आहे ते गाडीचा कुठला पार्ट गेला आहे, कुठला नाही पार्ट गेला आहे. तर असं काही तुमचा काही प्रॉब्लेम असेल ना तर डायरेक्ट तुम्ही शोरूमवाल्याला भेट द्या. आता माझं काम, आता माझी गाडी उभारलेली आहे तिकडं. आता थोड्या टाईमातून ते गणेश भाऊ आहेत ना, ते दुसऱ्या गाडीचं घेतलं काम. ते 10-15 मिनिटांनी माझं काम घेतील. मी तुम्हाला दाखवते, मग मला पण माहिती होईल आणि तुम्हाला पण दाखवतो काय माझ्या गाडीचा मेन प्रॉब्लेम होता. फिरायला लागलोय थोडंसं, पोरं गेलं जेवायला. तर मी म्हणलं तुम्हाला भावांना इकडचा नजारा दाखवू. शोरूम आहे आपलं मागच्या बाजूला बघा, शोरूम आहे माझ्या कारचं. तर चाललोय मी थोडं, बोललो फिरत राहू, गाडीचं काम होत राहू करून बोललो. टाईम आहे. मस्त मस्त गाड्या सेलमध्ये सुद्धा लागलेल्या. तुम्हाला बघायचं का? दाखवतो तुम्हाला. हे बघा, गाड्या सेलमध्ये लागलेल्या आहेत या.
सगळ्या कार उभारल्या तिकडं. कोण कुठल्या भावांना घ्यायचं असले तर बघा, शोरूम आहे इकडं आणि सर्व सेलमध्ये लागल्यात गाड्या. कोणाला घ्यायचं असेल तर बघून घ्या कार आहे. I T काय ज्युपिटर आहे, सुझुकी आहे, वॅगनर आहे. कुठल्या कार पाहिजे असेल तर बघा, सर्व लागल्या. मारुती आहे, मारुती इको आहे, मारुती कार आहे. भरपूर गाड्या सेलमध्ये आहे इथं. कुठल्या भावाला घ्यायचं असेल तर बघा, या साईडला येऊन व्हिजिट करू शकता तुम्ही, व्हिजिट करू शकता. हे तर न्यू आहे मारुती सुझुकी. याचं शोरूम आहे इकडं मारुती सुझुकीचं. न्यू गाड्या, न्यू कार भेटतात सगळे इकडं. मारुती सुझुकीचं शोरूम आहे. हे बघा, मारुती सुझुकी याचं शोरूम आहे. आणि पुढं आमचं शोरूम, रिक्षावाल्यांचं शोरूम आहे. रिक्षा कोणाला घ्यायचं असेल तर पुढं आहे बघा इथं. ॲड्रेस आहे, पत्ता तुम्हाला सांगतो, केएसबी चौकाच्या बस 200-300 मीटरच्या अंतरावर आहे. कार बीर रिजेक्ट करायचं असेल, नवीन गाड्या घ्यायच्या असेल, सेकंड हँड गाड्या किंवा रिक्षा, ऑटो, हे इकडे सगळे कंपन्याच आहे मोठ्या मोठ्या या साईडला. या आलो आता मी शोरूमवर. मित्रांनो, हे सगळे टाटा कंपनी आहे इथं. रतनभाई टाटाची कंपनी आहेत सर्व इकडं. हे बघा, सर्व लोक कामाला आहेत आतमध्ये, जॉबला. हे सर्व लोक चालले आता कामाला. दुसरी का तिसरी शिफ्ट चालू झाली यांच्या लोकांची. कामधंद्यासाठी चाललेत आतमध्ये. लय खूप मोठी कंपनी आहे. कितीतरी एकरमध्ये तर जागा आहे ना, सर्व हे झाले. आणि हे BSNLवाल्यांचं, BSNL company होती का मोबाईल फोन टेलिफोनची, ही कंपनी होती. सध्या बंद पडलेली आहे, बंद केलेली आहे, कंपनी बंद आहे. मी आलो आता चहा पाणी करासाठी. म्हणलं जरा चहा बी पिऊया, गाडीचं काम हो करून चहा मारूया. आलो आता चहा बी प्यायला. चला, तुम्ही पण प्या, आम्ही तर पितो, तुम्ही पण घ्या पिऊन.
जल्दी.
हे गेलेले आहेत म्हणतात.
नाहीतर बॅटरी जाऊन बॅटरी चेक चेक करून, चार्जिंग करून बघायला लागले एक
4720 रुपयाला भेटते. हे नवीनच टाकायला लागेल. ते तिथं जुनं पडले बघा तिथं.
अहो, तुम्ही गॅरंटी दिलेली तर म्हणून तर
आलं तुम्हाला चार्जिंग करून.
IC गेलेली आहे, नवीन बसवायला लागेल म्हणून सांगतो ते. बघू, काल बॅटरी चेंज करून बघितली, काही प्रॉब्लेम नाही म्हणते. नवीन टाकायचं आता. हे साहेब नवीन टाकून द्यायला लागलेत आता. हे टाकल्याच्या नंतर चालू होऊन जाईल आपलं. बघा, फिटिंग चालू झालेली आहे.
किलोमीटर टाका ना आता.
खूप महाग वस्तू आहे बाबा TVS गाड्यांच्या.
भेटतोय हो.
भावांनो, रिक्षा घ्यायची जे ते उठते, रिक्षा घ्यायची जे ते उठते, रिक्षा घ्यायचं म्हणतात. घ्या रिक्षा. रिक्षा घेतल्यावर समजते तुम्हाला. कुठं जॉब केलेला परवडला म्हणजे ना, लय कुटकुट असते याला. गाडी घ्या, इन्शुरन्स बघा, इन्शुरन्सला घाला 8-9 हजार रुपये, गाडी सर्व्हिसिंगचं वेगळे पैसे 4-5 हजार रुपये म्हणा. तसं सर्व्हिसिंग करायला ते 2-3 हजार रुपयेमध्ये होऊन जाते. तर गाडी सर्व्हिसिंग करायला 2-3 हजार रुपयेमध्ये तुमचं होऊन जाते. पण बाकी वस्तू काही घ्यायला छोट्या मोठ्या, छोट्या म्हणजे 5-10 हजाराला आहे तुम्हाला. मग मागून त्याच्यामध्ये इन्शुरन्स, गाडी पासिंग, आयटोला जावा, ह्याला जावा, तुम्हाला सप्प वाटते रिक्षा घेणं. मग त्या भाऊ रिक्षा घेऊया आपण, चालूया मस्त. त्याच्यामध्ये मग बाहेर तुम्ही धंदा करायला जायचे ना, मग अगर तुम्ही ऑनलाईन धंदा केला तर एक मजी आहे. आणि कुठल्याही स्टँडवर जायचे ना धंदा करायसाठी म्हणजे ना, त्या स्टँडवाले हाणतात. हाणतात का बरं? बरोबर, त्यांचं काही चुकीचं नाही आहे. त्यांचा स्टँड आहे, प्रत्येक जणाचं स्टँड ठरवलेलं असतं. तुम्हाला धंदा शीटवर करायचा आणि तुम्ही रनिंगमध्ये करू शकता, पण कुठल्याही स्टँडवाल्याच्या बाजूला जाऊन तुम्ही धंदा करू नाही शकत. त्यांच्या स्टँडवर जायचं नाही, त्यांच्यावरून लांब जायचं, स्टँडपासून लांब उभा राहायचं आणि तिकडनं धंदे करायचे. ऑनलाईनमध्ये ओला उबेर तुम्ही करू शकता, रॅपिडो करू शकता. त्याच्यात पण लय मगजमारी, तुम्हाला पेमेंट दाखवणार काय आणि देणार काय. ते ओला उबेरवाल्यांचे पण कसं हर हर याच्यावर आहे ना त्यांचे चार्जेस असतात. म्हणजे पहिल्या भाड्यावर तुम्हाला 10 रुपये, 25 रुपये, 15 रुपये चार्जेस तुम्हाला द्यायला लागते कापून. या तुमचं मन असेल, तुमचा एक शौक असेल तर तुम्हाला रिक्षाच चालवायचं, तुम्ही रिक्षा घेऊ शकता. तर मी घेऊन रिक्षा घेऊन मला झाले 4 वर्षे, माझे हप्ते पण फिटत आलेत आता. तर माझं काय देवाच्या आशीर्वादाने माझे दुसरे व्यवसाय आहे म्हणून मला थोडंसं काय वाटत नाही. पण भावांनो, अगर तुम्हाला घ्यायचं असेल रिक्षा, त्याच्यासाठी लय हे आहे, त्याचे मेंटेनन्स पण खूप महाग असते. चालू आता. आता काही रिक्षा आपल्याला लागते म्हणले तर घ्यायलाच पाहिजे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही घेऊ शकता भाऊ, असं काही हे नाही आहे त्याच्यामध्ये. त्याचे मेंटेनन्स पण खूप हे आहे. तुम्ही मनाचे खायला महिन्यामध्ये तुम्ही 10-20 हजार रुपये, 30 हजार रुपये काय करायचे. बघा हे मित्र, ही गेलं तर गाडीचं रिक्षाचं. आता याची किंमत होती किती माहिती आहे का? 4720 रुपये. बघा, जी लाईट तुम्हाला सांगत होतो का लाईट पेटते, आता ती लाईट पेटायची बंद झालेली आहे. मला वाटतं बॅटरी तर माझी नव्हती गेली. आता बॅटरीवाल्याकडे मी जाणार आणि बॅटरीवाल्याला म्हणणार, साहेब बॅटरी मी देऊन टाकणार त्यांना. तसं काही आपले मित्रच होते ते, म्हणून त्यांना हे नाही करून दिले, स्टँड नाही मारून घेतला आहे.
ते आपल्याला वॉरंटी कार्डचं हे देतात ना आपल्याला, गॅरंटी वॉरंटी कार्ड, हां, त्याचं हे नाही काय करून घेतलं आहे मी. आता आता त्यांच्याकडे जाणार, बॅटरी बघू, चेंज करून घेणार. म्हणजे चेंज, माझी पहिली जी जुनी बॅटरी होती ना, ती लावून बघणार मी, लाईट नाही भेटत. तर भावांनो, आता पूर्ण गाडी झालेली आहे ओके. आता गाडीला प्रॉब्लेम नाही. गाडी आता कुठंही पळवा, काही करा, काही ना, गाडीचं झालं काम पूर्ण. 2 दिवस वैताग दिले, आज 2 दिवस धंद्याचे हे झाले. कमीत कमी नाही म्हणले तर यांनी 5400 रुपये, 5045 रुपये खर्च आला आता मला या गाडीला. तर छोटंसंच आयटम होता, 5045 रुपये खर्च. काल 4900 रुपयाची बॅटरी बसवली, म्हणजे 10,000 रुपयाला गाडी. चला जाऊन दे, काय आता गाडी म्हणली तर होतं आता. खर्च तर निघणार पूर्ण झाले आता, पैसे 4 वर्ष झाले काम तर आणलं होतं आता. तर माझी झाली आता गाडी ओके. आता मी निघालो, गाडी स्टार्ट व्हायला लागली माझी. ते तुम्हाला मी सांगितलं ना, माझा जे प्रॉब्लेम होता ते बघा, जी लाईट लागत होती ना इकडं, आता ती लाईट लागायची झाली बंद. स्टार्टर दिला, थांबा, गाडी न्यूट्रलच नाही केली. झाली गाडी ओके, चालू झाली आता. आता काही प्रॉब्लेम नाही माझ्या गाडीला, काही नाही. आता फक्त पळवा, नुसतं आता कमवा याच्यावर, धनाधन पळवा. चला, इथंच मी माझा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा मित्रांनो. तुमच्यासाठी तुमचा हे भाऊ घेऊन येत राहील काही नवीन नवीन व्हिडिओ. तुम्हाला तर अजून खूप असे असे व्हिडिओ टाकायचे आहेत ना मला. आणि काय कॅमेरा बसायला मला इथं जागाच नाही आहे मोबाईल, नाही तर पूर्ण तुम्हाला पुण्याची आहे ना सवारी दाखवत असेल, कुठल्या भागात चाललो, कुठल्या शहरात चाललो, काय चाललो, सगळं दाखवलं असतं मी. ते पण करू मी तुमच्यासाठी, पण मला सपोर्ट करा तेवढं भावांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.